हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे आणि आज आपण चाललो आहे तर कुठे चाललो आहे चला तर व्हिडिओमध्ये बघूया. आणि प्रत्येक सुट्टीला आलं की आम्ही इकडं जातोच, तर ह्यावेळेस प्रत्येक वेळेस फौजी जातात, तर ह्यावेळेस मी पण फौजींच्यावर चालले आहे. तर चला करूया ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया आपण कुठं चाललो आहे. खूप छान ठिकाणी चाललो आहे. आणि आता ना आपण आलो आहे इस्लामपूरमध्ये. इस्लामपूरमध्ये यायचं कारण म्हणजे आपण ना इस्लामपूरमध्ये 4 वर्षापूर्वी फ्लॅट खरेदी केला आहे. तर प्रत्येक सुट्टीला आलो ना आम्ही तर आपल्या फ्लॅटवरती जातोच, कारण तिथं काही अजून बांधकाम वगैरे केलं नाही, फक्त आपण फ्लॅट खरेदी करून ठेवला आहे. तर आपण सुट्टीला आलो की मध्ये आधी जाऊन चेक करतो की कसं काय आहे. घरातले सासू सासरे पण जातात, कधी माझे पप्पा वगैरे पण जातात. तर चला आपण पण जाऊया आणि बघूया. इस्लामपूरमध्येच आम्ही फ्लॅट वगैरे घेतला आहे आणि खूप छान ठिकाणी आहे. तर आता आपण आपल्या फ्लॅटच्या ठिकाणी फायनली पोहोचलो आहे, थोड्याच अंतरावर आहे. चला मग तिथं गेल्यानंतर बोलते.
प्लॉट वगैरे बघून झाला आणि लवकरच आवरलं तिथलं, जास्त वेळ काय लागला नाही. थोडं आपल्याकडे अजून टाईम शिल्लक होतं, तर मी म्हटलं फौजींना चला माझ्या माहेरी जाऊन येऊया, कारण आता दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं, फौजींच्या सोबत मला यायचं होतं, त्यामुळं चला म्हटलं आलो आहे तर आपण जाऊया. तर आम्ही सरप्राईज देणार होतो आमच्या म्हणजे माझ्या माहेरी सर्वांना, कारण आता मी लगेच जाणार होते, त्यामुळे त्यांना माहीत नव्हतं की मी येईन अचानक, कारण आता माझं पॅकिंगचं वगैरे टाईम होतं. तर चला मग आपण जाऊया आणि बघूया घरच्यांचं रिॲक्शन. रिॲक्शन तर बघायला म्हणजे व्हिडिओ बघूया आता, जर जमलं तर मी नक्की व्हिडिओ घेईन. तर चला करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं ना आम्ही बेकरीमध्ये खाऊ वगैरे घ्यायला आलो होतो, तर आईस्क्रीम पण घेतले होते, कारण गावाकडे एवढी गरमी आहे. आणि फौजींनी ना ढोकळा घेतला होता, कारण फौजींना ढोकळा खूप आवडतो. तर आम्ही कधीही इथं आलो ना फौजी ढोकळा खातातच. तर इथं मस्त अर्णव कुणाला आईस्क्रीम घेतलं होतं, मी पण खाल्लं. आणि गरमी असल्यामुळे थंड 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 गोष्टी खायला तर खूपच छान वाटते. चला मग बघूया काहीतरी खाऊ खाऊ वगैरे घेऊया आपण. माझ्या माहेरी जायचं आहे ना, तिकडे घेऊन पण जाता येईल आणि अर्णव कुणाला पण काहीतरी खाऊ वगैरे देऊया. तर बघा मस्त इथं आता फौजींचा ढोकळा एन्जॉय करायचं चालू आहे. तर माझी मम्मी आणि माझा भाचा वगैरे सगळे बाहेरच होते, तर काय सरप्राईज देणार. आणि बाळाचा ना मी जास्त म्हणजे फोटो वगैरे दाखवला नाही, कारण यूट्यूबवर लहान बाळांना दाखवायला छान वाटत नाही. तर आता इथं आलो आहे आम्ही सर्वांनी मस्त पाणी वगैरे घेतलं आणि आता इथं चहा वगैरे घेत आहे. तर चला मस्त वाटलं माहेरी येऊन, थोड्या वेळासाठी मी आले पण खूप छान वाटलं इथं आल्यानंतर. आणि त्या रात्री ना यायला आम्हाला खूप वेळ झाला आणि आल्यानंतर इथं माझं पॅकिंग वगैरे सुरू आहे, कारण दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं. तर बघा इथं छान आता पॅकिंग चालू आहे. ह्या वेळेस ना जास्त काही वस्तू घेतल्या नाही, ज्या आपल्या महत्त्वाच्या आहेत ना तेवढ्याच घेतल्या, कारण ह्या वेळेचा आपला प्रवास खूप लांबचा पण होता आणि जास्त होता. तर फौजी म्हणले जास्त काही घ्यायला नको. तर चटणी, शेंगदाणे, गूळ ह्या सगळ्या गोष्टी ज्या म्हणजे मला जास्त गरजेच्या आहेत ना त्याच घेतल्या होत्या. आणि घरातल्या आपल्या डाळी वगैरे होत्या, थोडी मुगाची डाळ, थोडी उडदाची डाळ आणि बिस्किट वगैरे हे प्रवासात घेतले होते.
आणि मला छोटं सूप पाहिजे होतं. माझ्याकडे एक छोटं सूप होतं, ते मी माझ्या फ्रेंडला दिलं जम्मूमध्ये. तिला खूप आवडलं, तर ती म्हटली तुम्ही मला हे द्या आणि तुमच्यासाठी नवीन घ्या. तर आप्पेचं भांडं एक घ्यायचं होतं, तर थोडीफार भांडी वगैरे पण घेतली होती आणि बाकीचं राशन वगैरे एका बॅगेमध्येच हे सगळं मी पॅक केलं होतं, कारण आम्ही दोनच बॅगा मोठ्या नेणार होत्या, बाकी आपल्या सॅग वगैरे आणि TV पण न्यायची होती आपल्याला. तर जास्त बॅगा व्हायला नको, त्यामुळं जेवढं म्हणजे गरजेचं आहे ना त्याच वस्तू नेल्या होत्या. तर आता इथं बघा माझं सगळी कपडे वगैरे पण पॅक करायचे चालू आहेत. आता राशन वगैरे सगळं पॅक करून एक बॅग तयार केली, त्याच्यानंतर आता कपडे वगैरे बाकी सगळी पॅक करणार आहे. आणि पॅकिंग करायचं म्हटलं ना खूप म्हणजे खूप डोकं म्हणजे दुखतं, कारण कोणतं घेऊ आणि कोणतं नाही. आणि कसं जायचं टाईम जवळ आलं तरी पण ना पॅकिंग काही संपतच नाही. आणि जरा म्हणजे गावी असलं ना, गावी कसं काही नाही का तर काम चालूच राहतं, तर पॅकिंग करायला पण बिलकुल वेळ मिळत नाही. संध्याकाळी आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर मी इथं पॅकिंग करत आहे. खूप म्हणजे खूप वेळ लागतो पॅकिंग करायला, कारण सगळ्या गोष्टी आठवणीनं घ्याव्या लागतात. जर आपल्याकडे आहेत आणि आपण तो विसरून गेलो तर तिथं जाऊन लगेच नवीन घ्याव्या लागतील, त्यामुळं सगळ्या गोष्टी व्यवस्थित आठवणीनं घेऊन ठेवाव्या लागतात आपल्या बॅगमध्ये. तर आता इथं मी कपडे बघत आहे कुणाची कोणती घ्यायची आहेत. आणि ट्रेनमध्ये 1-2 दिवसाचा सफर आहे, तर अर्णव कुणाला चेंज करायला पण थोडी मी कपडे वरती ठेवते, कारण कधी कधी माहीत नाही काही पण सांडतात ड्रेसवरती, तर म्हटलं वेगळी ठेवूया. आणि पॅकिंग वगैरे झालं आमचं, रात्री खूप वेळ झाला आम्हाला पॅकिंग कराय. आणि आता सकाळची वेळ आहे, आंघोळ वगैरे झाली. आणि आज काही कपडे वगैरे चेंज केले नाही, कारण आम्हाला 10-10:30पर्यंत निघायचं होतं पुण्याला. आणि पुण्यामध्ये आम्ही एक रात्र राहणार आहे, आमच्या जाऊबाई दीर वगैरे आहे त्यांच्याजवळ. आणि दुसऱ्या दिवशी आपली ट्रेन होती, कारण येताना पण आपल्याला तिथं जाता आलं नाही. तर म्हटलं चला आता जाता जाता थोडंसं तिथं टाईम स्पेंड करूया सगळ्यांसोबत, आणि त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी निघणार आहे आपल्या ट्रेनला. तर सकाळचा माझा तिथं स्वयंपाक वगैरे झाला होता आणि आता गॅस वगैरे क्लीन करून घेतो. लगेच आता सर्वांना थोडं नाश्ता वगैरे म्हणजे जेवणच करणार आहे, कारण निघायचं आहे आपल्याला. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू आणि बघूया माझा आता रुटीन काय काय आहे. आम्ही जाणार होतो. तर आता इथं बघा आपल्या शेतामध्ये ज्या काही भाज्या वगैरे आहेत, काकडी, परत मिरच्या, गवारीच्या शेंगा आणि भरपूर असं काय काय होतं. हे सगळं फौजींनी आणि सासू सासऱ्यांनी सगळं पॅक केलं. मला एवढं पण माहीत नव्हतं काय काय दिल्या आहेत भाज्या. मी माझं आवरतच होते घरातलं. आता माझं घरातलं आवरून झालं, गाडी वगैरे तयार आहे, बॅगा वगैरे सगळं बाहेर घेतलं आणि मी आता माझं आवरत आहे. खूप धावपळ होते, म्हणजे ज्या दिवशी आपल्याला निघायचं असतं ना त्या दिवशी तर माझी खूपच धावपळ होती, कारण सगळं घरातलं आवरायचं, त्याच्यानंतर आपण निघायचं म्हटलं ना तर खूप वेळ होतोय. आणि आता इथं लास्टला माझा नंबर आला, माझा आता आवरून घेते मी. फौजी थोडे म्हणजे प्रत्येक वेळेस जाताना ना आमची गडबड होती, त्यामुळं फौजी ओरडत होते की लवकर आवर, कारण ह्याच्यानंतर आपल्याला बस पकडायची आहे. तर चला, काही नाही, आता कामं माझी आवरल्यात, मी माझं आवरतो, सर्वांना बाय बाय करून येतो. माझ्या पलीकडल्या सासूबाई वगैरे आहेत त्यांना सर्वांना सांगून येते, त्याच्यानंतर आपण जाऊया. व्हिडिओ मी इथं संपवते. ह्याच्यानंतर आपला प्रवास सुरू होणार आहे, तर त्याचे व्हिडिओ नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग बाय बाय.